नवतरुण सरपंच तर थेट स्वप्न बघत होते की जालना जिल्ह्याचं खासदार होण्याचं आणि तेच हे सरपंच ज्यांनी मराठा जे मराठा आंदोलनासाठी कायम आपल्या ते चर्चेत आले. त्यांनी वेगळे आंदोलने केले. गावचा विकास व्हायचा तर ते मंगेशला देखील भेटत. प्रामाणिकपणे त्यांनी पद निभावता विकास देखील केला. त्यांना व्हायचं होतं जिल्ह्याचा विकास व्यक्ती ठरवलं होतं ते थेट की एक लढतोय जालन्यामध्ये तिरंगी लढत ही एकीकडे धनशक्ती एकीकडे जनशक्ती अशी लढत दोन्ही बला उमेदवार सामान्य उमेदवार लढतीला पाहता तर मंगेश यांनी अनेक मतदारसंघाची कामे केली. अडीअडचणी प्रश्न या ठिकाणी धारेवरती धरून काम करून देखील घेत शेतकऱ्यांना विहिरीच्या मंजुरी.